दहिगाव या गावात विरावली रस्त्यावर इम्रान patel व एकवीस वर्षे या तरुणाची दोन तरुणांनी हत्या केली होती. दरम्यान मयत या तरुणाच्या कुटुंबाला मारेकरी असलेल्या एका तरुणाच्या वडिलांनी शिवीगाळ करून धमकी दिली आहे. याबाबत yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून सदर इसमाविरुद्ध yawal पोलिसांच्या वतीने कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच दहिगाव गावातील संपूर्ण अवैध धंदे हे बंद करण्याकरिता पोलीस वॉशआउट मोहीम राबवणार असल्याची माहिती yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी मंगळवार दिनांक दोन september रोजी सायंकाळी पाच वाजता दिली. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें. दहिगाव या गावातील सुरेश आबा नगरातील रहिवासी इम्रान patel या तरुणाची सुरेश आबा नगर भागातीलच रहिवासी ज्ञानेश्वर गजानन पाटील वय एकोणावीस व गजानन रवींद्र कोळी वय एकोणावीस या दोन तरुणांनी कोयत्याने वार करून हत्या केली होती. पोलिसांनी यांना अटक देखील केली आहे. दरम्यान याच तरुणापैकी एका तरुणाच्या वडिलांनी मयत इम्रान patel यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाला शिवीगाळ केली आणि त्यांना धमकी दिली. तेव्हा याबाबत yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. तर पोलिसांच्या वतीने संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल असे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी सांगितले. दरम्यान दहिगाव गावातील सर्व अवैध धंदे या संदर्भात yawal पोलिसांच्या वतीने वॉशआउट मोहीम राबवली जाईल असे देखील पोलीस निरीक्षकांनी सांगितले आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय वाळवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, सहाय्यक फौजदार विजय पासपोडे करीत आहे.